भंग मांडला.
हो, मग राजाला शुद्धता प्राप्त झाली, या दोषातून मुक्त झाले म्हणजे यज्ञ केल्यामुळं. या यज्ञामुळे ब्रह्महत्याचा दोष नाहीसा झाला. पण जो खरा दोष लागलेला होता का, ज्या राज्यामध्ये ज्या राष्ट्रामध्ये ब्रह्महत्या घडली जाते तिथं आवर्षण पडतं, झाडं वाळून जाते, पाऊस पडत नाही, गुरं ढोराला चारा राहत नाही, प्यायला पाणी मिळत नाही, अशी अवस्था अयोध्येची झाली म्हणून सांगू लागले.
जे राज्य ब्रह्म हत्या घडे ते राज्य प्रजन न पडे, शुक्र धरियेले पाणी आडे, अश्व अवर्षण पडे बहुकाळ.
हो, भरपूर काळापर्यंत आवर्षण पडतं, पाऊस पडत नाही, पर्जन्य त्या ठिकाणी वर्षाला जात नाही. आणि जे काही पाणी आडे म्हणजे जे पाण्याचे ढग आहेत ते इंद्रदेव असणारे त्या ठिकाणी अडवून धरतात म्हणले, पाऊस खाली पडू देत नाहीत. हा.
तृष्णाची काडी न मिळे, उष्णे झाडोरे करपळे करपले, वृक्ष शेंडियासी वाळले, करिता शोषिले.
मी सर्व अगोदर सांगितलं, ही अवस्था होती. आवर्षण नाही म्हणल्यावर शेंड्यासहित असणारे झाडं वाळून जातात त्या ठिकाणी. हा, पाणी राहत नाही. हा, सर्व माडण अवस्था होती, चारा राहत नाही. या असं बी तुम्ही मंडपात येत नाही काही का असं नाही. या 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 आता निवाराला या सगळे एका जागेवर. आणि म्हणून म्हणले ही सर्व अवस्था या अयोध्या नगरीची झाली.
प्रजा
पुरुष मंडळ इकडे समोर या, पुरुष मंडळ समोर या.
गाई हंबरडा फोडिती, द्विजांची नित्यक्रमे राहती, महाभूत.